News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
परभणी जिल्ह्याच्या pathri तालुक्यातील मौजे उंबरा या गावातील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील एक सर्वसामान्यामधून पुढे आलेलं नेतृत्व म्हणजे सुभाषराव कोल्हे. त्यांचे बालपण हे अत्यंत खडतर गेलेले आहे. मोठ्या हालाकीमधून त्यांनी मेहनतीने आणि जिद्दीने चांगले दिवस आणलेले आहेत. लोकांसाठी त्यांच्या मनामध्ये असलेली तळमळ पाहून गावकऱ्यांनी त्यांना राजकारणात आणले आणि बिनविरोध गावचे चेअरमन केले. मग त्यानंतर ते गावचे सरपंच झाले, त्यानंतर पंचायत समिती सदस्य झाले, त्यानंतर जिल्हा परिषद सदस्य झाले आणि त्यानंतर सभापती झाले. राजकारणातील एवढी सर्व ही महत्त्वाची पदं जनतेने त्यांना बहाल केलेली आहेत. यामुळे ते या भागामध्ये सुप्रसिद्ध आहेत. म्हणून अशा या सुप्रसिद्ध आणि लोकप्रिय व्यक्तिमत्वाच्या सुभाषराव कोल्हे यांच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमच्या मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
सुभाष लक्ष्मणराव कोल्हे, राहणार उंबरा, तालुका pathri, जिल्हा परभणी. मी गावातील चेअरमन म्हणून 3 टर्म राहिलो, सरपंच म्हणून 3 टर्म राहिलो आणि नंतर पंचायत समितीला सदस्य म्हणून 1 टर्म राहिलो, पुन्हा नंतर एक दुसरी टर्म राहिलो, तिसऱ्या टर्मला एक मताने पडलो आणि चौथ्या टर्मला जिल्हा परिषदला निवडून आलो. पाचव्या टर्मला जिल्हा परिषदला घरच्या मिसेसला निवडून आणलं, महिलाला जागा सुटल्यामुळे, आणि त्यांना सभापती केलं. आणि माझ्याकडं माझी एक संस्था आहे, जय किसान माध्यमिक विद्यालय उंबरा. त्या शाळेचा निकाल आज बी पाथरीपेक्षा चांगला निकाल लागतो आहे. गावात 80-90% निकाल आमच्या दहावीच्या मुलाचा लागतो आहे. आणि सगळे शिक्षक वृंद जे असे घेतलेले आहेत आमच्या शाळेत, आम्ही कधी एक रुपयासुद्धा कोणाचा घेतलेला नाही. सगळे असे म्हणजे त्यांच्या क्वालिटी बघून घेतलेले आहेत, सगळे हुशार.
सबका मालिक एक म्हणजेच साईबाबा आणि बाबांची पुण्यभूमी म्हणजे pathri, pathri शहर. या pathri तालुक्यातील उंबरा या गावचे भूमिपुत्र, शेतकरी पुत्र आणि सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये सतत सक्रिय असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे सर्वांचे लाडके राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुभाषराव कोल्हे साहेबांचा आजवरचा जो काही प्रवास आहे तो खूप उल्लेखनीय आहे. मला असं वाटतं की राजकारणामध्ये येण्याची कारणं वेगवेगळी आहेत. कुणाचं कारण वेगळं असतं, कुणाला फक्त खुर्ची पाहिजे असते, कुणाला प्रसिद्धी पाहिजे असते. परंतु सुभाषरावजी कोल्हे यांच्यासारखी माणसं राजकारणात काय येतात तर गोरगरिबांची, शेतकऱ्यांची, शेतमजुराची, लोकांची, ज्यांच्या आशा आपल्याकडनं आहेत त्या लोकांची सेवा करण्यासाठी आणि मागच्या अनेक वर्षापासून सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये सक्रिय राहून फक्त आणि फक्त लोकांची सेवा केलेली आहे. दादा, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. अगदी पाथरी तालुक्यातील अगदी शेवटचं गाव, नव्हे जिल्ह्यातलं शेवटचं गाव म्हणजे उंबरा, आहे की नाही?
हो, शेवट जिल्ह्यातलं.
आणि या उंबरा गावामध्ये तुमचं बालपण गेलं. तशी कौटुंबिक पार्श्वभूमी शेतकरीच. एक विचार असं वाटतं दादा की बालपणचे दिवस कसे होते, म्हणजे अगदी तुमचं बालपण कसं गेलं, तुमचं शिक्षण असेल, गावाकडचे त्या काळातले दिवस असतील किंवा तो काळ कसा होता नेमका?
माझं नाव सुभाष लक्ष्मणराव कोल्हे, राहणार उंबरा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. माझं बालपण असं झालं, मी लहानपणी आमच्या उंबरा गावात शाळेत शिकायला होतो. त्यावेळेला काही जिल्हा परिषदच्या शाळा नव्हत्या. आपल्या एक वाडा होता मोठा, त्या वाड्यामध्ये जिल्हा परिषदची शाळा भरायची. एक शिक्षक होता, किसन गुरुजी म्हणून होते, ते आम्हाला शिकवायचे. पहिली ते चौथीपर्यंत तिथं शिकलोत आम्ही गावामध्ये. आणि चौथीनंतर पाचवीला पाथरीला आलो शिकायला. मी पाथरीला जिल्हा परिषदला शिकायला होतो, तिथं रूम करून राहायचो आणि इथं शिक्षण मी इथं घेतलं मॅट्रिकपर्यंत.
आपण पुढं जातो, परंतु जी माणसं आपल्याला घडवतात, संस्कार देतात, असं म्हणतात की जे पेराल तेच उगवतं, नाही का?
हो हो,
तुमच्या वडिलांनी लक्ष्मणरावजी कोल्हे यांनी चांगलं पेरलं, म्हणजे चांगले संस्कार दिले, म्हणून तुम्हाला चांगलं घडता आलं.
चांगलं. हो दिले. हो
विचार असं वाटतं की आई वडिलांना जेव्हा जेव्हा आठवता, म्हणजे काय काय नेमकं आठवणी त्या त्या काळातल्या?
हो. आईवडिलाच्या आईवडिलांनी खूप म्हणजे हे केलं ना त्या काळात.
येस.
आईवडिलाशिवाय शिक्षणाला ह्याला जायला, शाळेत जायला म्हणजे त्यावेळेला काही हेच नव्हतं ना. बाकी काय, आजी एक होत्या आमच्या. आजी, मी एकटाच होतो लाडका, त्यामुळं त्या आजी आमच्यासोबतच असायच्या, शाळेपर्यंत नेऊन घालायच्या, तिथून येताना पुन्हा न्यायला यायच्या. असं म्हणजे हे करायचं.
म्हणजे आजीचे तुम्ही लाडके होतात.
लाडके होतो मी. हो.
आता आजी नाही, पण आजीच्या आठवणी आहेत.
नाही, आजी नाही. आहेत
मला असं वाटतं की पुढची पिढी जर काही कर्तबगार निघाली, चारित्र्यवान निघाली, तर मागच्या लोकांच्या आठवणी राहतात, नाही का?
राहत्या. हां.
आजीच्या अवतीभोवतीचं जे काही बालपण होतं, म्हणजे कशी होती आजी नेमकी, काय कशी लाड करायची,
आजी फार हे होते. आजी थोडं बी म्हणजे असंच कुठं जर मी गेलं, त्यांना आमच्या गोदावरी काठावर गाव आहे, त्यांना वाटायचं हे गंगाकडे जाईन, गंगात गेल्यानंतर हे पोहायला जाईन, खोल पाण्यात जाईन. त्या लगेच महाग यायच्या माझ्या आणि मला धरून घरापर्यंत घेऊन जायचे असं.
काय काय नाव तुमच्या आजीचं?
भागूबाई.
News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने दादांच्या आजी भागूबाई यांना आम्ही सॅल्यूट करतो. मला असं वाटतं की प्रत्येक माणूस हा महत्त्वाचा असतो.
हो.
जी व्यक्ती आपल्याला जीव लावते, माया देते, संस्कार देते, ती व्यक्ती आपल्याला कायम लक्षात राहिलेली असते.
लक्षात
आजीनंतरचं पुढचं विश्व असतं आपले वडील आणि आई.
आहे.
त्या काळात तुमची आर्थिक परिस्थिती कशी होती आणि काय म्हणजे त्या परिस्थितीमध्ये त्यांनी तुम्हाला जे काही घडवलं, शिकवलं, वाढवलं, ते त्या काही आठवणी सांगा मला.
हो. आर्थिक परिस्थिती जेमतेम होती आपली, लय काय एवढी ही नव्हती.
अच्छा, बरं.
साधारण परिस्थिती आपलं खाऊन पिऊन टम म्हणजे त्या काळात लय खूप मोठं वाटायचं.
अच्छा.
3 टाईम सगळ्याला खायला मिळालं, वस्त्र, कपडा, निवारा. जे पहिली जी म्हण होती काँग्रेसची मकान, ती त्या म्हणीप्रमाणे लोकांना त्या काळात तेवढं जर मिळालं तर लोक म्हणायचे खूप चांगला माणूस आहे असं.
रोटी, कपडा और मकान. लोकांच्या दादा गरजा कमी होत्या.
हो.
अगदी रोटी, कपडा और मकान एवढं जरी भेटलं आणि खाण्याबाबतीत सुद्धा अगदी जेमतेम होतं, आहे की नाही?
मकान बस एवढं. हो. जेमतेम जेमतेम. हो.
चटणी भाकर ज्याला म्हणायचे, फार मोठी अपेक्षा नव्हती.
चटणी भाकर. हो. नव्हत्या काही अपेक्षा नव्हत्या.
मग दादा शिक्षण घ्यावं म्हणजे शिक्षणाचं हे महत्त्व त्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये म्हणजे वडिलांना हे पटलं होतं का तुम्हालाच असं वाटत होतं की आपण खूप शिकावं बुवा?
नाही, वडिलालाच वाटत होतं.
अच्छा, बरं.
आमच्या वडिलाची खूप इच्छा होती की बाबा शिकावं म्हणून. वडील फिरायचे पाथरीला, ह्याला यायचे त्या काळामध्ये तांगा हे घेऊन ते त्यावेळेस ते बस नव्हत्या, काही नव्हत्या, तांग्याने यायचे.
बरं.
तांग्याने आले इथं आलेले म्हणजे त्यांना लक्षात यायची की बाबा मुलाला शिकवायला पाहिजे.
म्हणजे वडिलांना वाटलं की आपल्या पोराला आपण शिकवलं पाहिजे.
हो, शिकवलं पाहिजे. हो.
त्या काळातला तुमचा जो उंबरा हा गाव होता, म्हणजे किती उंबरे होते गावामध्ये आणि हे गाव कसा होता नेमका?
हो.
सण, उत्सव तुमचा अगदी तिथले मित्र असतील त्या काळातले, बालपण कसं होतं नेमकं ते?
हो. हो. सण हे गणपती उत्सव हे आम्ही करायचोच ना, दिवाळीला हे करायचो. आणि त्या काळात काहीच नव्हतं ना साहेब, फक्त थोडे बहुत त्या छोट्या मोठ्या दुकानावर फटाकड्या हे असायच्या, तेवढे घ्यायचे.
पण दादा तेच दिवस चांगले होते नाही का?
हो.
जुनेच आपले दिवस चांगले होते.
खूप खूप खूप.
दादा पुढं जे शिक्षण आहे ते कितीपर्यंत झालं तुमचं नेमकं?
माझं मॅट्रिकपर्यंत झालं. हो, 10वीपर्यंत.
10वीपर्यंत झालं. मग जेव्हा 10वीपर्यंत म्हणजे त्या काळात तर ते शिक्षण खूप मोठं होतं खरं.
लय होतं 10वीपर्यंत म्हणजे.
मग 10वी नंतर त्यावेळेला नोकऱ्या होत्या.
हो, नोकरी नाही,
मग तुम्ही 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 काय निर्णय घेतला नेमका?
नाही, नोकरी करायची नाही म्हणून वडील म्हणत होते ना, मी एकटा असल्यामुळं शेती बघायला गावाकडं कोणी नाही, तुमचं तुम्ही शेती बघा.
अच्छा. बरं.
मॅट्रिकपर्यंत शिकलो. शिकल्यानंतर मॅट्रिक संपली, परीक्षा दिली की लगेच 2-4 दिवसात लग्न केलं आमचं.
<chuckles> बरं.
हो.
मग परत गावाकडे गेलात उंबऱ्याला.
परत उमऱ्याला गेलो. हो.
तर एक विचारावंसं वाटतं की 10वी झाली, नोकरी तर करायची नव्हतीच.
नोकरी. हो.
मग परत तुम्ही शेतीकडे वळालात, लग्नही लवकरच झालं.
शेतीकडे. हो. हो हो.
मग अशा परिस्थितीमध्ये का म्हणजे अगदी फक्त शेती आणि संसार एवढं सुरू होतं का मग पुन्हा राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये गोडी निर्माण झाली मग?
नाही, राजकीय अगोदर काहीच नव्हतं माझं, काहीच नव्हतं काही.
काहीच नव्हतं.
आमचे वडीलसुद्धा राजकारणात नव्हते.
म्हणजे काय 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 कारण ठरलं की राजकारणात यावं असं वाटलं मग?
हा, राजकारणात असं झालं, आमचे चुलते चेअरमन होते.
बरं.
आणि त्यांची टर्म संपली. संपल्यानंतर ते म्हणले, बाबा आता मला काय नको चेअरमन, आमच्या पुतण्याला सुभाषला करा म्हणले चेअरमन, हे चांगलं आता गावात हाय बुवा फिरायला.
बरं.
म्हणजे मी पहिल्यापासून सगळ्या लोकाला घेऊन सोबत, म्हणजे असं सगळ्या गावातले सलोखा चांगला होता माझा. त्या कारणामुळं ते म्हणले बाबा ह्याला करा चेअरमन. मग नंतर मला चेअरमन केलं त्यांनी बिनविरोध. म्हणजे त्या काळात काही इलेक्शन नव्हतं, काय नव्हतं, बिनविरोध चेअरमन झालो मी. जास्तीत जास्त माझं वय 21 वर्ष असून चेअरमन झालो त्या.
कमी वयामध्ये संधी भेटली खरं तर.
हो, चेअरमन झालो गावातला.
बरं.
गावातला चेअरमन झाल्यानंतर आमची सोसायटी बंद पडलेली होती, किमान म्हणजे 10 वर्षापासून बंद पडलेली होती. मग ती खटपट करून परभणीला जाऊन त्या काळात लिंबाजीराव म्हणून चेअरमन होते, त्यावेळेला 400 लोकांचा डिमांड काढला. आम्ही 200-200 रुपये दिले सगळ्याला. तितक्यातच लोक एवढे खुश की सगळं गाव खुश, एकाला बी सोडलं नाही आम्ही.
दादा, असं म्हणतात की स्वभाव चांगला असेल तर त्या व्यक्तीचा भाव चांगला असतो, म्हणजे लोक त्याला विचारतात नाही का.
असं. हो, चांगलं असतं. हो, विचारते, बिलकुल विचारते.
पहिल्यांदा वयाच्या 21व्या वर्षी गावच्या सोसायटीचे चेअरमन झालात, बंद पडलेली सोसायटी तुम्ही बंद केली, म्हणजे सुटसुटीत चालू केली आणि मग खऱ्या अर्थानं तुमच्या नेतृत्वाची लोकांना चुणूक दिसली, यार काहीतरी वेगळं समीकरण आहे बुवा हे.
हो, चेअरमन झालं. हो, चालू केले, चालू केले. हो, चुनूक दिसली. हो, वेगळं समीकरण.
मग तिथून पुढं जो प्रवास सुरू झाला तो नेमका काय आहे?
हो, तिथून पुढं मी पुन्हा ग्रामपंचायतचे इलेक्शन लागले.
अच्छा, बरं.
आता त्यावेळेला मग आता विरोधक असेच गावात, त्यांनी म्हणले नाही आम्हाला विरोध करायचा आहे. मग 75% लोकांचं मन होतं मलाच सरपंच करा, तर काही लोकांचं नव्हतं. मग इलेक्शन झालं, इलेक्शनमध्ये आमचा पॅनल निवडून आला. इलेक्शनमध्ये म्हणजे लोकाला एक हे पटले की बाबा हे चांगलं करू शकते.
अच्छा.
मग त्यांनी लोकांनी निवडून दिलं मला, मी सरपंच झालो. पहिल्या टर्मला सरपंच झालो, दुसऱ्या टर्मला बी सरपंच झालो, पुन्हा पुन्हा तिसऱ्या टर्मला सरपंच झालो.
बरं. अरे बरं.
3 टर्म सरपंच झालो मी. 3 टर्म सरपंच झाल्यावर मग त्यानंतर पंचायत समितीचं इलेक्शन लागलं.
एकच आहे. तुम्ही पहिल्यांदा चेअरमन झालात आणि लोकांच्या लक्षात आलं की सुभाषराव कोल्हे अरे आपला माणूस आहे, आणि लोकांनी तुम्हाला निवडणुकीमध्ये ग्रामपंचायतच्या निवडून दिलं तुमच्या पॅनलला आणि तब्बल 1 नाही 2 नाही तर 3 टर्म तुम्हाला सरपंच होता आला.
हो. हो. हां. हां. हो. हो. 3 टर्म सरपंच बी चेअरमन बी दोन्ही पदं माझ्याकडंच, दोन्ही बी.
अरे वा, दोन्ही होते तुमच्याकडे, बहुत बढिया.
पुन्हा चेअरमन बी माझ्या, चेअरमनचे इलेक्शन झालं नंतर त्याच्यात बी पुन्हा निवडून आलो होतो आम्ही समजा.
<chuckles> अच्छा. एक मला मुद्दा इथं मांडावा असं वाटतो की त्या काळामध्ये सरपंच म्हणजे ग्रामपंचायतचे एवढा काही शासनाचा निधी नव्हता नाही का.
हो. हो. नाही, काहीच नव्हतं, काहीच नव्हतं.
मग अशाही परिस्थितीमध्ये तब्बल 3 टर्म सरपंच राहून नेमकं आपण काय असं कार्य केलं की ज्या कार्याची दखल किंवा तुमच्या कुठल्या गोष्टीची दखल लोकांनी वारंवार घेत राहिले खरं तर?
तर गावात पिण्याचं पाणी नव्हतं त्या काळात.
अच्छा.
तर आमचे शिवणीकर म्हणून बीडीओ होते तुमच्या शिवणीचे, ते बीडीओ खूप सहकार्य करायचे आम्हाला.
बरं.
आम्ही 2 सरपंच होतो, एक बाबळगावचा अण्णासाहेब म्हणून आहे, ते एक सरपंच होते आणि मी एक. आणि त्या काळात कुटुंब नियोजनची जास्त हे होती. मग त्या काळात आम्ही सगळ्या कुटुंब नियोजनला बाबळगाव PSC असल्यामुळं त्यांना त्यांच्या गावामधले काही, आमच्या इकडले काही सर्कलचे सगळे कुटुंब नियोजन फुल करायचो. मग त्या काळात प्रशासक होता आमच्या जिल्हा परिषदला, तर ते BDO साहेबाला त्याचं श्रेय मिळायचं. मग BDO साहेबाला थोडं बहुत फंड मिळाला, मोजका असायचं त्या काळात, काय फंड नव्हता, काय नव्हतं. मग कोणाची घरकुलची योजना असली तर थोडा आता ते काय म्हणतात वाड्या ओळखीचा असला तर थोडं वाढते, तसे BDO साहेब होते ते आमचे. मग ते आम्हा दोघाला घरकुल आले काय आले तर बाबा सरपंच असे असे आले बाबा, तुम्ही घ्या थोडे ह्याच्यातले एक दोन जास्त घ्या, आपण सगळ्याला द्यायला पण त्याच्यात तुम्हाला थोडं वाटा राहू द्या, असं करायचं. मग गावातल्या लोकांना घरं त्यावेळेला काय मातीचे घरं होते, बाकी तर घरच नव्हते असे, ते कच्च्या इटाने बांधायचे मातीने आणि त्याच्यावर पत्र टाकायचे, संपला विषय घरकुलाचा, असं होतं.
सरपंच या नात्याने तुम्ही वारंवार पाथरीला चकरा मारल्या, त्याला काय म्हणायचं, आपल्या पदरच्या पैशाने.
हो हो. पदरच्या पैशाने, पदरच्या पैशाने चांगला केला.
येस. आणि लोकांचं चांगलं केलं खरं तर.
हो,
लोकांच्या लक्षात आलं की अरे आपले सरपंच वेगळेच जरा आणि आपलं चांगलं व्हावं म्हणून ते प्रयत्न करतात.
प्रयत्न करतात.
मग गावच्या बाहेर जे राजकारण असतं, मग पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, याची सुरुवात नेमकी कशी झाली?
हो हो. ती अशी सुरुवात झाली. मग पुन्हा पंचायत समितीची 12 वर्षानंतर पंचायत समितीचे इलेक्शन लागले 92ला.
अच्छा.
मग 92ला इलेक्शन लागल्यानंतर त्यावेळेस पुन्हा काँग्रेस म्हणजे आम्ही तिकीट मागितलं किंवा आपण तिकीट मागू, त्यांनी मागितलं, मी मागितलं, असं तिकीट मागितले. मग त्या काळात आम्हाला तिकीट मिळाले काँग्रेसचे, तर काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलो होतो आम्ही पुन्हा. म्हणजे त्या काळात मला वाटतं 2 का 2,500 मतांनी मी निवडून आलो. हे इथपर्यंत होतं, पाथरीचा भागसुद्धा होता त्याच्यामध्ये, इंदिरानगर होतं, हे रामपुरी होती, रत्नेश्वर.
अच्छा, अच्छा. म्हणजे मोठ्या मताने तुम्ही निवडून आलात खरं तर.
हो हो.
वा. म्हणजे पहिला अनुभव तुमचा की तुम्ही गावाच्या बाहेर पडलात आणि पंचायत समितीच्या माध्यमातून एक तुम्हाला तुमचं काम, तुमचं कार्य दाखवण्याची संधी भेटली.
गावाच्या बाहेर पडलो. हो. का हो, संधी भेटली.
काय म्हणजे तो अनुभव काय नेमका, म्हणजे ती निवडणूक झाली कशी, कशा प्रकारे तुम्हाला विजय मिळाला आणि त्यानंतर आपण कुठली कुठली कामं केली?
हा. त्यावेळेस म्हणजे अगोदर मी ह्या लेडीजला ह्यांना म्हणजे पाठवण्यासाठी ह्याच्यासाठी सगळ्या ह्या खेड्याचे चेअरमन सरपंच जे होते ते आमचे म्हणजे सगळ्याचे परिचय झाला होता ना, सगळ्याच्या जेवढे आमचे आहेत तेवढ्या सर्कलमध्ये आमच्या पाथरीचे.
अच्छा, हां.
मग त्या त्या ह्याचा मला बेनिफिट मिळाला ना सगळ्या लोकांचं. त्यांच्या पंचायत समितीला आलं तर BDO साहेबापाशी हे काम आहे बुवा, चला आबा, मग आम्ही जायचं करून द्यायचं. कधी आमच्या हयातीमध्ये समजा आजपर्यंत बी की कोणाचं काम केलं आणि 10 रुपये घेतले असं कधीच नाही.
निश्चितच. दादा, तुम्ही पहिल्यापासूनच प्रामाणिकपणा जपला. असं म्हणतात की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ कोणती. तुमचे वडील चांगले होते, आई चांगल्या होत्या, आजी चांगली होती आणि तुम्हाला तीच संस्काराची शिदोरी पुढेही तुम्ही ती नेली खरं तर.
हो
पंचायत समिती सदस्य म्हणून तुम्ही उत्कृष्ट काम केलं. मग असं म्हणतात की जर एक पायरी तुम्ही चांगली पूर्ण केली तर दुसरी पायरी तुम्हाला ॲटोमॅटिक देव मोकळी करतो.
हो. मोकळे करतो. हो
अगदी पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य आणि सभापती सुद्धा.
हो
तर काय म्हणजे हा प्रवास सहज नाही, कारण बऱ्याच लोकांना सरपंच व्हायचं असते, लोक करत नाहीत.
हो. नाही करत
<laughs> बऱ्याच लोकांना पंचायत समिती सदस्य व्हायचं असते, लोक करत नाहीत, कारण लोकशाही शेवटी, आणि लोकशाहीमध्ये लोकांचं महत्त्व, लोकांचं मत हे महत्त्वाचं असतं.
करत नाही. लोकशाही महत्वाचं असतं.
तुम्ही लोकांची मतं आणि लोकांची मनं कशा प्रकारे जिंकली, काय नेमकं केलं की लोकांच्या मनामध्ये सतत तुमच्याबद्दल एक रिस्पेक्ट राहिला?
लोकायला भेटणं, लोकाचं तालुका लेवलला आले तर काम करणं, कोणी आला माणूस तर बाबा हे माझं हे काम आहे, गोरगरीब संजय गांधी निराधारच्या पगार लावणं, सगळ्या म्हणजे ग्राउंड लेवलला जेवढे छोटे छोटे काम आहेत ते केले तर लोक विसरत नाही.
वा. लोकांची कामं केली छोटी छोटी तर लोक आपल्याला विसरत नाही, म्हणून लोकांची कामं करत राहा.
हो, लोक कधीच विसरत नाही. कामं करत राहिलं.
आता एक विचार असं वाटतं की राजकारणात जेव्हा राहता तुम्ही तेव्हा तुम्हाला लालसेनं स्पर्श केलेला असतो किंवा मोह असतो खरं तर, पण तुम्हाला धड लालचेने स्पर्श केला नाही आणि कधी मोह आला नाही, याचं काय कारण झालं बरं नेमकं, म्हणजे कशामुळे असं झालं नेमकं?
हा. हा. हो हो, खूप. नाही नाही, कधी नाही, कधीच नाही. म्हणजे आम्ही वारकरी संप्रदायातले,
रामकृष्ण हरी. बर.
त्याच्यामुळं तिकडं काही गेलो नाहीत आम्ही. असं लोकांकडून लुबाडून खायचं असं कधी वाटलं नाही आम्हाला कधी आयुष्यात.
बा पांडुरंग पाहतो आणि बा पांडुरंगाने दिलेलं काम फक्त प्रामाणिकपणे करावं एवढं ज्याला कळतो तो खरा वारकरी.
हा.
मला असं वाटतं. मला असं वाटतं की तुम्ही राजकारणी नाहीत <laughs> तर तुम्ही वारकरी आहात आणि एखादी वारकरी व्यक्ती जेव्हा राजकारणात येते ती व्यक्ती प्रामाणिकपणेच काम करायला असते आणि या पूर्ण पाथरी तालुक्याने आबा तुमचं कार्य पाहिलं आहे.
हो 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 हो.
जिल्हा परिषद सदस्य होण्याचाही तुम्हाला योग आल्यानंतर.
नाही, मी काय झालं नंतर पंचायत समितीची टर्म संपली, मग दुसरी टर्म पंचायत समितीची जिल्हा परिषदची आली.
अच्छा.
तर लेडीज असल्यामुळं मी जिल्हा परिषदला नको म्हणलं.
बर.
नको म्हणल्यावर पुन्हा काय झालं, तिकीट आम्हाला दिलं नाही दुसऱ्या टर्मला काँग्रेसवाल्यांनी.
बर.
ते काँग्रेस लई मोठी होती, ते खूप जिल्ह्यावरचा याचा विरोध त्यांनी केला. हे म्हणजे कसं असतं, पुढं चालला माणूस तर त्याला थोडं सगळे हे करतात. मग काय पुन्हा अखेरीला आम्हाला बाबाजानी साहेब म्हणले आपण अपक्ष उभा टाकू. बाबाजानी त्याच्या अगोदर बाबाजानी साहेबांनी आम्हाला विरोध केला, पण नंतर म्हणले बाबा आपण अपक्ष उभा टाकू. त्यांना लक्षात आलं की बाबा हे माणूस निवडून येऊ शकतो. मग त्यांनी सहकार्य केलं, मग अपक्ष उभा टाकलो मी. त्यावेळेस त्यांचं काही ग्रामीण भागात काही हे नव्हतं बाबाजानी साहेबाचं, ते काय फक्त नगरपालिकापुरते त्यांचे त्यांचे होते ते. तर त्यावेळेस पुन्हा मग त्यांनी सहकार्य केलं. इथं इंदिरानगरचा भाग हे, तर पुन्हा अपक्ष उभा टाकलो मी, कंदील चिन्ह घेतलं आणि मी निवडून आलो पुन्हा.
अपक्ष म्हणून सुद्धा पक्षाच्या चिन्हावर निवडून येणे म्हणजे ती पक्षाची ताकद असते आणि काही आपली असते.
हा, 2000 मताने. ताकद असते, हो असते.
पण अपक्ष जेव्हा माणूस निवडून येतो तेव्हा खऱ्या अर्थाने त्या व्यक्तीची इमेज असते.
अपक्ष. हा, इमेज असते. हो
आणि मला असं वाटतं आबा तुम्ही ती इमेज कमवली खरं तर, नाही का? जिल्हा परिषद सदस्य राहिलात, सभापती राहिलात, तर हा अनुभव सांगा, म्हणजे त्याच्या माध्यमातून आपण केलेली कामं असतील किंवा वाढलेला जनसंपर्क असेल ते सांगा.
हो. मग ते अपक्ष निवडून आल्यामुळं काय झालं, एक माणूस त्या काँग्रेसवाल्याला कमी पडला. कमी पडला तर पुन्हा मग साहेब म्हणले, आमचे बाबा साहेब होते पाठीशी पुन्हा मागल्या गावात, तर ते म्हणले बाबा आमच्या सुभाष आबाला जर सभापती उपसभापती करीत असले तर आमचा माणूस तुम्हाला देऊ.
मग त्या टर्ममध्ये ते काँग्रेसवाल्यांना आम्ही युती केली आणि मी उपसभापती झालो पंचायत समितीचा 5 वर्ष.
वा, बर बर.
त्या काळात शिवसेनेचे मनोहर जोशी मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये.
अच्छा, म्हणजे पंचायत समिती सदस्य आणि परत उपसभापती.
हो. उपसभापती दुसऱ्या टर्मला अपक्षाच्या वेळेला.
बर बर.
हो.
मग आता आम्हाला इकडला प्रवास सांगा आता जिल्हा परिषदेचा.
पुन्हा नंतर तिसरी टर्म राहिली माझी.
अच्छा, बर.
तिसऱ्या टर्मला आणि त्यावेळेला शिवसेनेचं एवढं हे होता, जोर होता त्या काळाला. आमचे आमदार हरिभाऊ काका होते, त्यांना खूप म्हणजे आम्हाला विरोध करायचे ते त्या काळामध्ये.
अच्छा.
पण ते आम्ही आमच्या तत्वाने चालायचं, ते त्यांच्या ह्याने चालायचे असं.
राजकारणात आपण आपण आपली बाजू धरून चालायचं फक्त.
हो, बाजू धरून. हो. पुन्हा तिसऱ्या टर्मला उभा टाकलो मी पंचायत समितीला.
अच्छा.
तर मग मी टॉसवर पडलो.
अच्छा.
म्हणजे टॉसवर म्हणजे ते मी निवडून आलो होतो अगोदर, निवडून आलो म्हणून घोषित केलं त्यांनी. नंतर ते आमदार साहेब त्या काउंटिंगमध्ये गेले, त्यांनी कुटाने केले, ते दोन नशिबाने साथ दिली नाही, टॉसवर आलो.
ते झालं आणि नशिबाने आपल्याला साथ दिली नाही खरं तर. अच्छा.
म्हणजे एकमताने समोरच्याला डिक्लेअर केलं तहसीलदार.
बरं.
त्या प्रेशर खाली ते आमदाराच्या अटीतटीची, खूप अटीतटीची.
म्हणजे लढत ती अटीतटीची होती खरं तर.
त्यानंतर पुन्हा दुसऱ्या टर्मला मग जिल्हा परिषदला उभा केला साहेबांनी.
बरं.
मग उभा केला तर राष्ट्रवादी काँग्रेस घडीचं चिन्ह घेतलं आणि मग उभा टाकलो. उभा टाकल्या त्यावेळेस बी 1,500 मताने निवडून आलो.
वा.
हो.
म्हणजे एक एक पायरी तुम्ही पुढं पुढं चालत गेलात तुम्ही, लोकांनी तुम्हाला स्वीकारलं.
पुढं पुढं चालत आलो. हो हो. स्वीकारलं. हो.
आता या राजकारणाच्या पलीकडे पहिल्यापासून जर तुमचं कुठलं कार्य असेल तर सामाजिक कार्य आहे.
सामाजिक.
आम्हाला आत्ता ऑन कॅमेरा ऐकायचं खरं तर तुमचं सामाजिक कार्य फार मोठं आहे खरं तर. म्हणजे माझ्या कॅमेऱ्यावर ते जितका वेळ लागेल त्याहीपेक्षा पुढचं काम आहे तुमचं. तर काय नेमकं काम आहे? आतापर्यंत कुठली कुठली कामं केली सामाजिक, समाजामध्ये कसं मिसळता नेमकं, कुठल्या कुठल्या इव्हेंटमध्ये तुम्ही भाग घेता आणि लोकांच्या अडीअडचणी सोडवता?
लोकांचं काही काम पडलं अडीअडचणी तर आम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतो. कोणाचं एखादं दुःख असलं, कोणाचं बिमार असलं, त्याला गाडी पाठवणे, त्याला पाथरीला घेऊन येणे, दवाखान्यात दाखवणे, परभणीला नेणे, इथपर्यंत म्हणजे परभणीपर्यंत आजही सुरूच आहे.
म्हणजे हे आजही सुरूच आहे. यासाठी कुठलाही निधी नसतो, नाही का?
नाही, काहीच नाही.
आपल्या पदरच्या पैशाने हे का आपलं सामाजिक कार्य करत राहायचं.
पदर. हो हो हो
दादा, आता तुमचं वय पाहता, म्हणजे अगदी मागे वळून जेव्हा बघता, जिथून राजकारणाला सुरुवात केली, जिथं वयाच्या 21व्या वर्षी चेअरमन झालात, तर मागे वळून पाहिल्यानंतर आज काय वाटतं बरं नेमकं?
हो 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 हो. नाही, खूप म्हणजे मागून खूप कष्ट करीत करीत इथपर्यंत आलोत ना आपण. आजकाल कसं लोकांचं की फास्ट म्हणजे लोकाला लगेच पाहिजे, लगेच गाडी पाहिजे, घोडी पाहिजे.
लगेच पाहिजे.
आम्ही मोटरसायकलवर म्हणजे येणं म्हणजे लय मोठी वाटायची आम्हाला साहेब त्या काळात. पहिले तर एसटीनेच येत होतो. कधी तर पाय पायी यायचेच, मसल्याला गुंजला गाड्या होत्या तिथपर्यंत पाय पायी यायचं, तिथून एसटीत बसायचं आणि पुन्हा पाथरीला यायचं.
म्हणजे वाट पाहण्याची तुम्हाला सवय पाहिजे खरं तर.
अगदी वेळ बघा, वेट अँड वॉच करा आणि तुम्हाला जेवढं मिळणार आहे तेवढंच मिळतं.
हो, तेवढंच तेवढंच तेवढंच, नशिबाच्या पलीकडे काहीच नाही.
असं म्हणतात की नशिबाच्या पलीकडे कोणी जात नाही, नाही का?
हो.
बरं, आता इथून पुढचं जे काही आयुष्य असेल, म्हणजे राजकारणामध्ये आणखी तुम्ही सक्रिय आहातच, आता जर कधी संधी आली तर आणखी कुठली निवडणूक लढायला जास्त आवडेल?
हो, जास्तीत जास्त जिल्हा परिषद, बस बस.
जिल्हा परिषद. मला असं वाटतं की जिल्हा परिषद सर्कल कुठलाही असो की तुमच्या बाबतीमध्ये लोक पॉझिटिव्ह असतात, नाही का?
हो, कोणचं? हो, पॉझिटिव्ह 100%.
निश्चितपणे. आता
आणि माझी मला खात्री असते की मी निवडून येऊ शकतो.
मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो, राजकारणात असा, राजकारणात या, परंतु येत असताना या ठिकाणी प्रामाणिकपणे या, अगदी लोकांची सेवा करा आणि सेवा केल्यानंतर लोक तुमच्या कार्याची दखल घेतातच.
100%.
मागच्या अनेक वर्षापासून सुभाषरावजी कोल्हे राजकारणामध्ये सक्रिय आहेत. अगदी गाव तसं बघितलं तर अगदी पाथरी तालुक्यातलं जिल्ह्यातलं शेवटचं गाव उंबरा, आणि तिथून ते अगदी तालुक्यापर्यंत येतात, तालुक्यातून जिल्ह्यापर्यंत जातात.
शेवट शेवट शेवट.
हे का होतं बरं? गाव कुठं आहे याहीपेक्षा तुमचं नाव कुठं आहे, किती मोठं आहे आणि तुमचं नाव बदनाम होऊ नये म्हणून तुम्ही काय काय आतापर्यंत केलं आहे याची दखल मायबाप जनता, मायबाप लोक घेतात आणि निश्चितपणे ही माणसं तुमच्यावर अगदी भरभरून प्रेम करतात, कारण या जगामध्ये प्रेमापेक्षा काहीच मोठं नाही. अगदी सुभाषरावजी कोल्हे यांनी जर काय कमवलं असेल तर गोरगरीब शेतकरी, शेतमजूर लोकांची माया, लोकांचं प्रेम कमावलेलं आहे आणि हीच खऱ्या अर्थानं त्यांची आयुष्यभराची शिदोरी आहे. निश्चितपणे या ठिकाणी मुलाखतनामा या कार्यक्रमात आज पाथरी तालुक्यातील राजकीय सामाजिक जीवनातील सक्रिय व्यक्तिमत्व, आदर्श व्यक्तिमत्व, चारित्र्यसंपन्न व्यक्तिमत्व सन्माननीय सुभाषरावजी कोल्हे यांच्या जीवन कार्यावर टाकलेला प्रकाश प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत रहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.